नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो, Shetkari Dada यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बघणार आहे दुपारनंतरचे सोयाबीन बाजारभाव लातूर जिल्ह्यातील ADM लातूर प्लॉट येथील आजचे सोयाबीन बाजारभाव म्हणजे दिनांक 24 सप्टेंबर 2024, आज वारे मंगळवार. तर मित्रांनो, हा व्हिडिओ संपूर्णपणे बघा, कुठे न स्किप करता. आजचे चालू खरेदी सोयाबीन बाजारभाव ADM लातूर प्लॉट या ठिकाणी आज सोयाबीनला पुन्हा 4700 रुपये क्विंटल आज लातूरमध्ये सोयाबीनला बाजारभाव मिळत आहे. नवीन आले असाल तर Shetkari Dada यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. रोज सोयाबीनचे व्हिडिओ बघण्यासाठी लातूर जिल्हा.